मोजता येत नाही उंची बाबासाहेबाच्या कार्याची, मोजता येत नाही उंची बाबासाहेबाच्या कार्याची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, भाषा माणूस. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव समीक्षा बाळासाहेब मुंडे आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान नेते होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित असल्याने त्यांना शालेय जीवनात खूप त्रास सहन करावा लागला. तरीही त्यांनी विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक सत्याग्रह केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीव्यवस्थेचे एक महापुरुष होते. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लक्षावधी अनुयायासह बौद्ध धर्माचा स्वीकार केला. शेवटी मी एवढेच म्हणेल की किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरबार, माझ्या भीमाचा दरबार.
आले
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.